श्री स्वामी समर्थ. कधी कधी एका साध्या गावामध्ये घडलेली घटना संपूर्ण सत्तेला हादरवून टाकते आणि त्या क्षणी उलगडते गुरुकृपेचं अदृश्य कवच. जेव्हा अहंकार तलवारीसारखा उभा राहतो, तेव्हा संतांची शांत नजर त्याला नमते. ही गोष्ट आहे भक्ती, अन्याय आणि त्या दिव्य शक्तीची, जी शांत बसते पण अन्याय सहन करत नाही. एका घोडीच्या कारणावरून सुरू झालेला वाद कसा बदलला नियतीचा निर्णय, हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. स्वामींच्या एका वाक्याचा अर्थ न समजल्याने एका अधिकाऱ्याचे भाग्यच बदलले आणि त्या दिवशी सिद्ध झाले, श्रद्धा कधीही हरत नाही. ही आहे आप्पा पाटलांची गोष्ट. अक्कलकोटपासून थोड्या अंतरावर मोगलाईत केसी नावाचे गाव होते. त्या गावात आप्पा पाटील नावाचा एक माणूस राहत होता. तो स्वामी महाराजांचा खूप मोठा भक्त होता. स्वामी महाराज वेळोवेळी त्या गावामध्ये येत असत. एकदा स्वामी महाराज केसी गावामध्ये आले आणि मारुतीच्या मंदिरामध्ये राहिले. आप्पा पाटलाला खूप आनंद झाला. त्याने स्वामींच्या सेवेकऱ्यांना चांगला शिधा दिला आणि सगळ्यांची उत्तम व्यवस्था केली. तो खूप मनापासून सेवा करत होता. स्वामी आल्याची बातमी ऐकून नळदुर्ग येथील असिस्टंट कलेक्टर आणि त्यांच्यासोबत फौजदार दर्शनासाठी आले. कलेक्टरने स्वामींना विनंती केली की महाराज, आमच्या गावाला चला. त्यावर स्वामी म्हणाले, लहान घोडा घेऊन ये, मग येऊ. याचा अर्थ अहंकार कमी करा असा होता, पण कलेक्टरला तो समजला नाही. कलेक्टरने विचार केला की आपला घोडा स्वामींना द्यायचा आणि स्वतः दुसऱ्या घोडीवर बसायचे. म्हणून त्याने फौजदाराला गावातून दुसरा घोडा आणायला सांगितले. फौजदाराने आप्पा पाटलांचे तीनशे रुपयाची घोडी पकडली आणि जबरदस्तीने नेऊ लागला. त्यावेळी आप्पा घरी नव्हते. घरामध्ये एक म्हातारी बाई होती. तिने फौजदाराला विनंती केली, पाटील घरी नाहीत, ते आल्यावर विचारा. पण फौजदाराने तिचे ऐकले नाही. म्हातारीने जाऊन आप्पांना सांगितले.
आप्पा घरी आला आणि फौजदाराला म्हणाला, मी गावचा पाटील आहे, तुला चार घोडे देतो, पण माझी घोडी सोडा. थोडा वाद झाला, पण शेवटी आप्पाने आपली घोडी परत घेतली. फौजदाराने ही गोष्ट कलेक्टरांना चुकीच्या पद्धतीने सांगितली. तो म्हणाला, पाटील खूप मगरूर आहे, त्याने शिवीगाळ करून घोडी हिसकावली. हे ऐकून कलेक्टर रागावला. त्याने आप्पाला शिव्या दिल्या आणि म्हणाला, आठ दिवसामध्ये तुला बेड्या घालीन, नाहीतर मी तालुकेदार नाही. आप्पा खूप दुःखी झाला. तो स्वामी महाराजांकडे गेला आणि रडत रडत म्हणाला, महाराज, तुम्हीच मला वाचवा. स्वामी महाराजांना भक्तावर अन्याय होताना पाहवत नव्हते. त्यांना खूप राग आला, पण ते शांतपणे अक्कलकोटला परत गेले. काही दिवसातच कलेक्टरवर खटला भरला गेला. त्याची नोकरी गेली आणि त्यालाच बेड्या पडल्या. फौजदारालाही नुकसान झाले. अप्पा पाटील वाचला, त्याची श्रद्धा अधिक वाढली. तो आयुष्यभर स्वामींचा निस्सीम भक्त राहिला. या गोष्टीचा अर्थ, ज्यावर गुरुची कृपा असते त्याला कोणाचीही भीती नसते. सत्य आणि श्रद्धा शेवटी जिंकतातच. ही स्वामी समर्थांची गोष्ट बखर या पुस्तकातून घेतलेली आहे. अन्याय कितीही मोठा असो, गुरुकृपा त्याहून मोठी असते. तुम्हाला ही हे मान्य असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थांची कृपा सदैव आपल्या भक्तांवर असते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.